प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये CM चषक भरवले जात आहे. मतदान आकर्षित करण्यासाठी तर हे सुरू नाही ना, असे प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फिट इंडियाचे स्वप्न सत्यात अवतरावे हा उद्देश घेऊन सीएम चषकद्वारे राज्यातील युवा शक्तीला आणि प्रतिभेला नवं व्यासपीठ देणारा हा चांगला प्रयोग असला तरी राज्यातील अनेक युवक बेरोजगार आहेत. महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न असताना सीएम चषकमधून काय साध्य होणार? इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या CM चषक सुरू आहे. तालुक्यात सध्या दुष्काळाची परिस्थिती, पाण्याची टंचाई असताना CM चषक भरवणे एवढे महत्त्वाचे आहे का? याबाबत इंदापूर पंचायत समितीचे माजी सभापती vilasbapu वाघमोडे आवाज टुडेशी बोलताना काय म्हणतात आपण पाहूया.
अ, बापू, सध्या इंदापूर तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती सुरू आहे आणि कुठंतरी प्रत्येक विधानसभेमध्ये विधानसभेच्या प्रभागामध्ये CM चषक भरवलं जात आहे, तर तुम्ही त्याच्याकडे कसं बघताय?
हा,
आणि इंदापूरमध्ये सध्या आता CM चषक सुरू आहे.
CM चषक भरवणं म्हणजे दुष्काळावर खऱ्या अर्थानं तसं दुष्काळावर दुष्काळी लोकांच्या जनतेच्या ह्याच्यावरती मीठ चोळण्यासारखं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण आज दुष्काळामध्ये जनता होरपळलेली आहे, त्याला पिण्याच्या पाण्याची आता गैरसोय झालेली आहे, त्यांना शेतीला पाणी नाही.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये तालुक्याचे लोकप्रतिनिधी कुठल्याही प्रकारे त्याकडं लक्ष राखत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये आज शेतीवरती सुद्धा शेतीला सुद्धा मिळणारं पाणी मिळू शकत नाही आणि पिण्याच्या पाण्याची आता टँकरच्या तालुक्याला गरज आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
यापुढे शेती लोकांना रोजगार हमीची कामं उपलब्ध करून देणं, पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देणं आणि खऱ्या अर्थानं लोकांना ह्या वाईट दिवसामध्ये जनावरांना चाऱ्यासाठी छावण्या उभा करणं, अशा पद्धतीनं करण्याच्या पेक्षा कुठंतरी चषक भरवणं आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीनं करणं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आता डामडौल करायचे दिवस नाहीत, आता लोकांना खऱ्या अर्थानं ज्याची गरज आहे ते करणं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीनं करावं, अशा पद्धतीची भावना खऱ्या अर्थानं आता जनमानसातून तयार झालेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि लोकांना आता एक दुष्काळाची फार मोठी झळ पोचायला लागलेली आहे.
हम्म.
याकडं तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना आणि सरकारने लक्ष राखावं एवढीच माफक अपेक्षा केली तर मला वाटतं ती काही चुकीची ठरणार नाही.
हम्म. हम्म.
आणि तशा पद्धतीनं करण्यामध्ये त्यांचा वेळ जावा, अन्य कामामध्ये वेळ घालवण्यापेक्षा अशा परिस्थितीवरती ज्या वेळेला घरामध्ये दुःख होतं त्यावेळेला साथ देणं काळाची गरज असते आणि ते मायबाप सरकार म्हणून आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून ते करणं काळाची गरज आहे.
हम्म. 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 हम्म.
परंतु ह्याच्याकडं दोन्हीचंही लक्ष नाही, तालुक्याच्या लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही आणि सरकारचं लक्ष नाही, त्यामुळं त्यांचा तीव्र शब्दात निषेध करणं हे खऱ्या अर्थानं तसं पाहिलं तर काळाची गरज आहे.
हम्म. हम्म. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद बापू.
Thank you, thank you, thank you.